त्याच्या एका मैत्रिणीचा फोन आला होता त्याला की ते पुरी पुरी पण येणार आहेत म्हणून सगळे.
काय?
हो.
नाही नाही नाही, पुरी नसलं जायचं नाही.
अरे
अहं. काय सांगावं, भले भले म्हाताऱ्या माणसाला ते प्रेम व्हायला लागले. तुम्ही तर काय त्या पोरी आलेलं चाललंय चालतंय, मी आलेलं चालत नाही का?
असलं काय ते काय
मी का पोरगी नाही
आ तुला गेट टुगेदरला कोण बायकोला घेऊन जात असते काय?
जे
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? तर परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळं तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवस बरेच दिवस झाले कमेंट येत होते, दादा तुम्ही prank video का करत नाही, prank video येत नाही, prank video येत नाही. तर मित्रांनो, आज आहे ना लय एक भन्नाट आयडिया सुचले आणि हा prank video आहे, मी ते करणार आहे प्रमिलावरती. तर त्याचा विषय असा आहे मित्रांनो, काय झाले माहिती आहे का, की माझं आहे ना एक दोन तीन दिवसापूर्वी आहे ना मित्राचा फोन आला होता की गेट टुगेदर आहे आपलं दहावीच्या बॅचचं बरं का. तर काल परत त्याचा फोन आला की यार पुढं पोस्टपोन केले, आता कॅन्सल झाले म्हणून. तर हिला प्रमिलाला मी फक्त म्हणलं होतं की असं असं गेट टुगेदर आहे फक्त मुला मुलांचं बरं का. तर फायनल काही हिला सांगितलं नव्हतं. तर काल काय कॅन्सल झालं, मित्राचा फोन आला. तर मला त्याच्यावर एक आयडिया सुचली मित्रांनो, की मी हिला काय सांगणार आहे माहिती आहे का, की हिला पहिलं मी म्हणलं होतं की फक्त पोरं पोरं जाणार आहे आम्ही गेट टुगेदरसाठी. तर मी हिला काय म्हणतो, पोरं मुलं मुली सगळे येणार आहेत गेट टुगेदरला. कारण <laughs> मुली जर म्हणलं असतं ना तर लय बेकार माझ्यावर हिला ताण काढला असता. पण तेच ती तीच आयडिया डोक्यात ठेवून मी तिला काय म्हणणार आहे की मुली पण येणार आहेत आणि आमचं गेट टुगेदर आहे ना, मुलं मुली सगळी मिळून होणार आहे. तर मी गेट टुगेदरला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना अजून पंच मारणार, माझ्या मैत्रिणीचं वगैरे आठवण काढणार, बघू कशी म एक नंबर मजा घेतो तिची. आणि शेवटपर्यंत मी काय मागं हा सर सरणार नाही. तर खूप दिवसांनी तिला जरा डवचण्याचा मी आहे ना एक आयडिया प्लॅन लावला डोक्यामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खरंच खूप मजा येणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर मग नेहमीप्रमाणे चला मित्रांनो चालू करतो, तिला बोलवतो. प्रमिला, ऐ
काय हो,
अगं काय करायले?
काय करायला म्हणजे स्वयंपाकाच आवरायला लागले. बघता बघता बारा वाजत आले. नको का स्वयंपाकाच आवरायला?
बरं मी जाऊन येतो जरा, दाढी कटिंग करून येतो जरा, फेशियल वगैरे करतो जरा, मसाज करतो चेहऱ्याची.
कशा पाय? परवा तर जाऊन आलते की.
अगं हो जाऊन आलतो, पण ते तुला नाही का म्हणलं मी आमच्या गेट टुगेदरची तारीख ठरली आहे ग.
का म्हणले? म्हणले म्हणले फक्त जाणार आहे असं म्हणले होते.
नाही नाही आज जाणार आहे म्हणलं होतं, पण तारीख ठरली आहे परवा दिवशीची, परवा दिवशी जायचंय.
हा हा, पण एवढं फेशियल वेशियल करायची काय गरज आहे?
मग ते जरा
पोरं पोरं तर भेटणार आहे ना.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई।
अगं
आणि हाय की दाढी कटिंग तर केलेलीच आहे की.
यायला माझ्या लक्षात नाही. बरं इकडे दोन मिनटं बस जरा, मी तुला सांगायचं राहिलो.
काय?
अगं पोरं पोरं तर येणार आहे, पण ते काल मला मित्राचा फोन आला होता माझ्या, ते म्हणला की त्याच्या एका मैत्रिणीचा फोन आला होता त्याला की ते पुरी पुरी पण येणार आहेत म्हणून सगळे.
हा हा काय?
तू समझा? हाँ।
नहीं, तू समझा नहीं.
होय पोरं मग आमच्या क्लासमधले सगळ्या दहावीची बॅच पूर्ण सगळे सगळेच येणार आहेत पोरं पोरी.
कुठले पुरी? अहो, कधी? कस काय? पहिलं तर नव्हतं तुमचं असलं काय ठरलेलं.
अगं मग ठरलं नव्हतं तर मग ठरलं मग सांगितले की आता तुला.
नाही नाही नाही, पुरी नसलं जायचं नाही.
अरे
अहं. पुरी असलं जायचं नाही.
<laughs> काय आता ह्याच्यात काय म्हणलं आता एवढं शॉक व्हायचे?
कधीच काय म्हणजे? तुम्ही तुम्ही काय म्हणले होते सुरुवातीला की पोरं पोरं जाणार आहे आम्ही, तेव्हा जा म्हणले ना, म्हणलं जाऊ दे, उगाच नवरासारखंच बोंबा मारतोय माझ्या नावानं, म्हणून जाऊ दे म्हटलं होते मी.
हां हां
आता मुलींचं काय मध्येच लपडं?
लपड्याचं काय तो कुठला कुठं विषय न्यायला लागले ताणून उगाच.
अरे मग होईच की, मला माहितीये सगळं, मी न्यूज बघितले ते. बरं ते सगळं राहू दे, तुम्हाला वर्गातली कोण आवडायची का?
हं आता असं कसं विचारायला लागलीस तू? हा
नाही मग नाही जायचं. हसले लाजले म्हणलं आवडत होते कोणतरी तुमचं क्रश बिश, असं जायचं नाही, जायचं नाही,
अगो असं म्हणजे प्रश्न असं विचारते प्रश्न असं विचारायला लागले जणू काय
मी जायचं नाही म्हणलंय तुम्हाला. मी लय बघितलेलं आहे न्यूज वगैरे सुद्धा, एका बाईनं सुद्धा व्हिडिओ करून टाकला होता की गेट टुगेदर झालं मग तिच्या शेजारी कुठं तरी त्या माणसानं त्या बायकोसंग डिवोर्स घेऊन तिच्या संग पळून गेला.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
काय कुठला कुठला विषय कुठं न्यायला लागले
नाही बघा, जायचं नाही मी तुम्हाला सांगाले. कुठलं फेशियल नाही ना काय नाही, मुकाट्यानं बसायचं इथं.
आता?
गेलासा बिलासा तर बघाच मग.
अगं ते तुला काय येड्याचा बाजारच आहे बघ तुझा एक. हा आता पोरं पुरी गेट टुगेदर होत नाही, नेमकं पोरा पोरांचंच होतंय.
काय येड्याचा बाजार आहे. आम्ही कसं मुली मुलींनी गेट टुगेदर केलं, आमचा कोण मुलगा होता का? मग तुम्ही पण पोरं पोरं करायचं करा. पुरी असलं तर मी जाऊ देणार नाही, मी आता सांगाले.
अगं आमची बॅच
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आहे ना लय भारी बॅच होती माहितीये का? असं कोणी असं कुणा कुणाच्या अरे सगळे मुलं मुली एकदम असं म्हणजे प्रोफेशनल असे मित्र मैत्रिणी होते, असे काही फालतूपणा नव्हता.
हा, सगळे असंच म्हणतात, सगळे असंच म्हणतात, जायचं नाही म्हणलंय ना. काहीच घंटाचं प्रोफेशनल, त्या काळात प्रोफेशनल तर वाक्य तर होतं का?
नाही का
एकोणीसशे शतकातल्या काळातले तुम्ही मला सांगायला यांची वर्गातली पुरेपुरी.
एवढं आम्ही काय एवढा जुना काळातला आहे का असं सांगा लागले? हा
माझ्यापेक्षा मोठा म्हणलं माझ्या आमचाच काळ होता तर जुना म्हणलं तुमचा माझ्यापेक्षा तर लईच काळ असेल दिवस तुमचे.
अगं तुला ती हे माहितीये का, मी तुला सांगितलं असेल लोक माग, अगं ती अंजली म्हणून होती एक मै दहावीची.
हम्म, माहितीये तुमच्याकडे ग्रहपाठाच्या वह्या घ्यायची.
अगं अगं ती बी येणार आहे.
तरीच म्हणून मी हे माणूस एवढं कसं काय बरमोड्यावर चाललंय, ह्याला होश नाही ना काय नाही, दारात बसत नाही कधी.
अग मैत्रीण होती नुसतं असं काय लगेचच.
मैत्रीण नाही, तुम्ही लग्न झालं तेव्हा पहिल्यांदा आपला विषय झाला तेव्हा तुम्ही काय म्हणले, होती माझी एक क्रश अंजली नावाची, माझ्याकडे गृहपाठाच्या वह्या मागायला यायची, मी तिच्यासाठी गृहपाठाच्या वह्या पूर्ण करत होतो,
हा काय बी उगाच विषयाला विषय जोडू नको. मी असं म्हणलेलं नव्हतं तुला, आता जोडायला लागली काय?
असंच म्हणले होते मला तुम्ही. मी पण म्हटलं जाऊ दे, कवा दहावीची होती, तिला लेकरं मुलं बी झाले असते, गेले असतील, आता कशाला म्हणलं इथे परत मला काय माहिती तुमचं ठरणार आहे आणि भेटणार आहे तुम्ही ते.
अगं पण आता मला कळना गेले, विषय का लांबवावं लागलं एवढं मग विनाकारण?
जायचं नाही म्हणलंय तुम्हाला, जायचं नाही, नाही जायचं.
सगळं ठरलंय.
आणि जर जायचं जा- जायचंच असेल ना तर साईला नाही तर स्त्रीला घेऊन जायचं.
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी.
ऐसा मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this?
हा म्हणजे तुझा कॅमेरा माझ्या मागं लावून दे तिकडं पण, नाही ते बरं आहे की
मग लेकरं मला सांगतेत ना, तुम्ही एकाच दोन करून सांगताय मला.
तिकडं कोण सुद्धा पोरं पो-, मुलं मुली कोण सुद्धा लेकराला घेऊन येणार नाही.
हा
मग असं कोण गेट टुगेदरला कोण लेकर बाळा घेऊन येतं का तिथं?
मुली पण पोरांना घेऊन येणार आहे? आम्ही आलो होतो की आमची लेकरं घेऊन, माझी तर दोन्ही बी पोरं होती बागेत फिरत होते. तुम्हाला तर परत धाड बसले पोरं, म्हणजे तुम्ही असं दाखवणार व्हय, मी bachelor, I am handsome, I am अजिबात.
आप
आता तर जायचंच नाही, आता तर काहीच हँडसम आहे, बोकडावर तर दाढी वाढली, काळा थोबाडा सांगायला लागले मला.
आहेच की हँडसम येडं काय? हा मग अगं दाढी काय दाढी बोकडन काय मग
मी जायचं नाही म्हणले तुम्हाला.
आपण मी तुला सांगू आला काय?
मी मी कुलूप घालून घे ना घरात आतनं कडीला, काय जायचं नाही.
अ, तू कुलूप आतमध्ये घालून घे की मी गेल्यावर.
हं, कसं म्हण- कसं म्हणायला
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
लागले? मी जायचं नाही म्हणले तुम्हाला.
उगं तू आहे ना लहान मुलीसारखं वागू नको, लहान मुलीसारखं वागू नको.
नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही, नाही बघा बाई, मी नाही म्हणलंय, जायचं नाही.
अरे काय डोक्यावर पडलं काय? मी काय आता काय लहान आहे काय तसलं काय बी करत बसायला? हा
काय सांगावं, भले भले म्हाताऱ्या माणसाला ते प्रेम व्हायला लागले, तुम्ही तर काय
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कुठले त्यामुळे म्हणत असं रोज सारखं बातम्या बघत जाऊन काय बी नको ते, ते क्राईम, ते क्राईम, ते क्राईम पेट्रोल बघत बसती सारखं.
नको नको तसले कवाचं कुठलं प्रेम चांगलं उलट महत्वाची बात नाही, कळायला लागले नवऱ्याचं रंग.
हा
अहो त्याच्यामुळे तर कळायला लागले ना नवऱ्याचं.
हे असे डोक्यावर परिणाम होते विनाकारण नको ते संशय भूत, संशयाचं भूत तुझ्या डोक्यात बसते काहीचे काही.
मी सांगितलं ना तुम्हाला, मी सांगितलंय ना, ए बघा मला वायफळ चर्चा नको, मला संसारात काडीचाही भाग नकोय कुणाचा, अजिबात जायचं नाही, नाही मीन्स नाही, जायचंच नाही.
हं जरा काय नवऱ्याचं जरा काही जरा च-, जरा सुख काय चांगलं काय व्हायला लागलं बघवत नाही, लगेच जायचंच नाही जायचंच नाही.
काय सुख आहे ह्याच्यामध्ये?
हा मग जरा जाईन मी माझ्या मित्रांना मैत्रिणींना जरा भेटून बोलून करून जरा बसून.
पोरींना भेटल्यावर तुम्हाला सुख आहे का? हा, काय भे- मैत्रिणीला भेटायचंय, काय भेटायचंय?
मग एकतर एवढ्या वर्षांनी वे-, जुन्या आठवणी, जुन्या आठवणी बिठवणी काय का नाही तुला काय तिथं नेऊन काय काय हं
मी पण येणार मग, मी बी येणार, मी बी येणार. सांगा, द- दहावीला दोनच महिने शाळा केल्या आणि गेल्या म्हणून सांगा, मी पण येणार.
तिथं नेतो म्हणजे स-, सगळी भांडणच होते तिथे गेल्यावर.
मी मी बाजूला बसते, तुम्ही तिकडे बसा, मी इकडे बसते.
हा बाजूला बसतीच धानकान पळत येशील की तिथं मध्ये काय झालं.
<laughs> मी कशाला दाख हसू नका बघा, जायचं नाही तुम्ही असं करत करत होय म्हणताय.
अरे उगं येण्यासारखं वागत बरं म्हणजे चाललंय उगं तुला काय पडलंय उगं किरकिर नको ते
कळतंय ना सांगितलेलं? सांगितलेलं कळतंय ना?
काय.
कळतंय ना सांगितलेलं?
अगो बाई मी गेट टुगेदरला चाललोय, माझ्या दहावीच्या बॅचची मुलं मुली तिथे येणार आहे, भेटणार आहे.
मग मी येते की, मी पण येते.
ते काय आता दहावीचे नाही राहिलेले, त्यांना पार आता त्यांची लेकरं माझी कशी लेकरं प-, मोठी मोठी झाली तशी त्यांची बी झाली ते, ते काय हा मग कसलं कायचं काय?
हो दे की, मी कुठं नाही म्हणायला लागले. त्या पोरी आल्याला चाललंय चालतंय, मी आल्याला चालत नाही का? मी का पोरगी नाही?
आ तुला गेट टुगेदरला कोण बायकोला घेऊन जात असते काय?
ज्या ज्याच्या नवऱ्याचं बायकोवर खरंच प्रेम असते ना, ते बायकोला घेऊन जातोय.
खरंच की.
याचं काय लॉजिक आता?
होय, जातोय घेऊन. ज्याचा बायकोवरती खरंच प्रेम असेल ना, खरं खरं वालं, ते घेऊन जातोयच बायकोला.
वाह क्या सीन है.
जायचं मला, मी पण येणार, मला माहित नाही. मी लांब बसते, मी सांगत पण नाही तुमची बायको आहे म्हणून. मी अशी म्हणते मी इथलीच बागेतली कोणतर बसणार आहे.
वाय वाय तिथं लांबून बघूनच ओळखतील म्हणजे ह्याची बायको आई उरावर माझ्या. शांत बस बघ, मला जायचंय बघ, मला काय माहित नाही.
नाही म्हणलं कळतंय ना तुम्हाला?
अगं कधी नाही ते मी चाललोय किती वर्षातून आणि तुझं काय ग किरकिर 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 लावली आहे माझ्या.
मगापासून मस्करीचा विषय होता, मी सोडून दिला. आता तुम्ही लय अति करायला लागलाय काय? तुमचे तुम्हाला तर पटतंय का हे पोरपुरी भेटणार आहे तुम्ही?
काय पटत आहे? मी काय काय कोणाला काय घेऊन पळून चाललो काय कुठं?
बघा बोललेच ना शेवटी,
काय बोललं
बोललेच की.
काय बोललं? आम्ही समजा मी सांगितलं नसतं, मी एवढं इमानदारीने तुला सांगतोय पोरं पुरी बी येणार आहे.
हा सांगत कसं नाही सा, काना खबर असते मला, सांगत कसं नाही म्हणा, सगळं कळतंय मला. तुम्हाला माहिती आहे हिला नंतर काल ही चांगला बुकना करायला आपला म्हणून सांगायलाय मला तुम्ही. हे बघा मस्करीचा विषय राहिला बाजूला, मला जमणार नाही. जायचं असलं तर कुठलं तरी एखादा लिकरू घेऊन जा, नसेल तर नाही जायचं. कुठला दोन्हीपैकी एक मंजूर आहे ते सांगा.
लेकरं घेऊन क-
कुठलं तरी एक मंजूर आहे ते सांगा. जायचं असेल तर लेकरं घेऊन जा, नसेल तर जाऊ नका. आणि बास फालतूच आता मला ह्या विषयावर जर माझ्या संग चर्चा केली ना तर बघा लय वाईट होईल ना.
ऐ, बस तिकडे.
मी दोन नियम घातले तुम्हाला, एक तर जायचं असलं तर पोराला दोन्हीपैकी कोणाला तर एक तर घेऊन जायचं, नसेल तर जायचंच नाही. विषय क्लोज. ओके,
Women.
आवडते मला काम आहेत, तुमच्यावर नाही.
काय करावं येडा डोक्याला काय माहिती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा.